राज्याचे मुख्यमंत्री आणि गडचिरोलीचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस आज गडचिरोलीच्या दौऱ्यावर आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज एक नवीन इतिहास घडला आहे. एखाद्या विद्यापीठाच्या माध्यमातून तंत्रज्ञान महाविद्यालय सुरू करण्यात आलेलं आहे लॉयड मेटल्सच्या उपक्रमाने आणि याच्यात जी मुलं तयार होणार आहेत त्यांना थेट रोजगार मिळणार आहेत. भाऊ, मला सांगा, ही नवीन संकल्पना होती, नेमकं काय आहे?
ही अतिशय चांगली संकल्पना आहे. आपण नेहमी असं म्हणतो की उद्योग आणि शिक्षण यांचा एकत्रित मिलाप झाला पाहिजे. आज गडचिरोलीसारख्या ठिकाणी तीन लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट येते आहे. त्या इन्व्हेस्टमेंटकरता तिथे खूप हाय पेड जॉब्स तयार होणार आहेत, पण तसे प्रशिक्षित जर लोक नसले तर कुठून तरी बाहेरून येऊन ते जॉब्स घेईल. आणि म्हणून इथल्या लोकांनाच प्रशिक्षित करण्याकरता लॉयड मेटल्स आणि गोंडवाना विद्यापीठ यांनी एकत्रित येऊन युनिव्हर्सिटी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी ही तयार केलेली आहे. या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून <clears throat> metallurgy आणि जे काही मायनिंग सायन्सेस वगैरे सगळ्या गोष्टी आहेत याचे अतिशय चांगले डिप्लोमा आणि डिग्रीचे कोर्सेस बी टेक, एम टेक सारखे हे देखील त्या ठिकाणी सुरू करण्यात येत आहेत. आणि इथे लँग्वेज लॅब आहे, पाच सात आठ भाषांमध्ये देखील लोकांना शिकता येणार आहे. आणि आज त्याच्या इमारतीचं मी उद्घाटन केलं. जवळपास पंचवीस कोटी रुपये लॉयड मेटल्सने दिले आहेत, आता उरलेले पैसे सरकार पण त्याला देणार आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हे तयार झाल्यानंतर इथले जे विद्यार्थी आहेत, कारण गोंडवाना विद्यापीठाचा ऑस्ट्रेलियातल्या कर्टन विद्यापीठाशी करार झाला आहे, त्यामुळे इथले विद्यार्थी काही काळ ऑस्ट्रेलियामध्ये देखील शिकणार आहेत. आणि आज आपण देखील होतात, आपणही बघितलं की साधारणपणे जे विद्यार्थी आहेत ते सगळे आपल्याला आदिवासी समाजाचे किंवा एस सी किंवा ओबीसी असेच विद्यार्थी, पण मोठ्या प्रमाणात आदिवासी विद्यार्थी हे या ठिकाणी शिकतायत आणि एक ट्रान्सफॉर्मेशन होत आहे.
भाऊ, शेवटचा प्रश्न, माओवाद संपवण्याच्या भूमिकेमध्ये महाराष्ट्र पोलीस आणि गडचिरोली पोलिसांनी जे यश मिळवलेलं आहे, भूपतीचं आत्मसमर्पण हे खूप मोठं मील का पत्थर ठरलेलं आहे, त्यामुळे हे यात याकडे तुम्ही कसं पाहता?
निश्चितपणे मला असं वाटतं की भूपती याच्या आत्मसमर्पणानंतर पत्त्याच्या बंगल्यासारखा हा संपूर्ण माओवादाचा जो बंगला आहे तो कोसळलेला आहे आणि हा सरेंडर एक त्यातला मील का पत्थर ठरलेला आहे. मी विशेषतः माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात जी दृढता गृहमंत्री अमितभाई शाह यांनी दाखवली हा त्याचा परिणाम आहे. आणि गडचिरोली पोलिसांनी गेले काही वर्ष सातत्याने नॉनस्टॉप ऑपरेशन्स केलेले आहेत, अतिशय वेल प्लॅन्ड ऑपरेशन्स केलेले आहेत, अतिशय स्ट्रॅटेजिक ऑपरेशन्स केले आहेत, त्याचा परिणाम.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह महेश तिवारी, न्यूज एटीन लोकमत, गडचिरोली.